पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो महाराष्ट्र केसरी पहलवान अशोक भाऊ शिर्के, राहुलजी शिर्के, माणिकराव विधाते सर, शिरूर केसरी पहलवान बालाजी गव्हाणे, अशोकराव गायकवाड, आनंदा शिर्के, अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पहलवान रवींद्र वाघ, आपल्याला देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी यायचे.
महाराष्ट्र केसरी अशोकजी शिर्के उपस्थित झालेले स्पर्धेला आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण कुस्ती लावण्यासाठी पुढे यावं. डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगाम, पैलवान नवनाथप्पा जगताप, पैलवान रवींद्र वाघ ही मंडळी कुस्ती लावण्यासाठी येते.
1997ला महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन झालं देवळीला आणि त्यात अशोकजी शिर्के आणि बाळासाहेब पडगण अशी फायनलला कुस्ती आली होती. ती जोडी एकेकाळचे कट्टर प्रतिस्पर्धी आज जीवाभावाचे दोस्त आहेत, हातात हात घालून चालतायत मावळत्या सूर्याच्या साक्षीनं.
उद्योजक गाडे पाटील यांचे सहर्ष स्वागत आहे.
महाराष्ट्रातील नामवंत पहलवान डबल महाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगण, तसेच आपल्या जिल्ह्याचे महाराष्ट्र केसरी पहलवान अशोक भाऊ शिर्के, RPIचे नेते अशोकराव गायकवाड, प्राध्यापक अरविंद सर, शिवसेना नेते आनंदराव शेळके, शिरूर केसरी पहलवान बालाजी गव्हाणे, पहलवान नवनाथ जगताप, उत्तर उपमहाराष्ट्र केसरी पहलवान अनिल तात्या गुंजाळ, अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पहलवान रवींद्र वाघ,
हॅलो, सचिनजी गुंजा, दैठणे गुंजाचे सरपंच हजर आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
पहलवान बंडू मोडाळे,
सतीश येवले उपस्थित आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे. हलगीवाले वाजवू नका,
उत्तर महाराष्ट्र केसरी पहलवान योगेश पवार,
गडबड करू नका.
पहलवान शैलेश रोकले भाळवणी,
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केलेले
देशातील आणि महाराष्ट्रातील अनेक दिग्गज पैलवानांच्या उपस्थितीत कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
पालंडे
मॅट आखाडा नंबर 1 वरती
अजहर पटेल छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूममध्ये, यश कुमार मेसराम नागपूर निळा कास्टूममध्ये चला.
प्राध्यापक भीमराव पगारे यांना देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी यायचे.
सचिन आबा जांभूळकर, दत्तामामा वाकडे,
झोळी डावाचं सुंदर प्रात्यक्षिक.
हिंजवडीची मंडळी उपस्थित आहेत, त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे.
आणि अनिल तात्या एकमेकाचे कट्टर प्रतिस्पर्धी अशोकजी शिर्के पैलवान आणि बाळासाहेब पैलवान
संपलेल्या कुस्तीमध्ये संपलेल्या कुस्तीमध्ये शेळके कोल्हापूर विजय.
आज अहिल्यानगरमध्ये पुन्हा आमने सामने पुन्हा हातात हात घालून आले आहात. या स्पर्धेच्या निमित्तानं आज जीवाभावाचे दोस्त आहेत, अशी मोठ्या मनाची मोठ्या दिलाची माणसं आज पाहुणे म्हणून आपल्याला भेटलेले आहेत.
अजय भोईर
अनेक दिग्गज मान्यवर पैलवानांच्या उपस्थितीत कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे. मॅट आखाडा नंबर 1 वरती
तयार राहा. संपतराव नलवडे माजी नगरसेवक हे उपस्थित.
Yash Kumar Meshram Nagpur first call. Yash Kumar Meshram
माती आखाडा क्रमांक 2 वरती एक प्रेक्षणीय लढत पाहायला मिळणार आहे. लखन म्हात्रे कल्याण लाल पट्टीमधला आणि नाता पवार सांगलीचा निळ्या पट्टीमध्ये.
Nagpur team manager नोंद घ्या.
माती आखाडा क्रमांक 2 वरती एक प्रेक्षणीय लढत. हो हो हो, थांबा एक मिनिट. मॅट आखाडा माती आखाडा नंबर 2 वरती कुस्ती लावण्यासाठी पाहुणे येत आहेत भाऊसाहेब पांडुळे तसेच प्रकाशजी भागानगर,
यश कुमार मेसराम नागपूर
ज्ञानेश्वर मामा रासकर, भाऊसाहेब गावडे, संभाजी पवार, सचिन जावळे पाटील, संपलेल्या कुस्तीमध्ये राजदयाळकर खालेग्रामी विजय, सचिन पवार,
पहिला पुकार. यश कुमार मेसराम
माईकवर जर आपण सगळ्यांनी कंट्रोल ठेवूया, विनंती म्हणजे माईकवर सगळ्यांनी कंट्रोल ठेवूया. एक माईक चालू द्या, कुस्ती ज्या आखाड्यावरती चाललेली तो माईक चालू द्या.
यस, पाहुणे आलेले आहेत, एक पैलवान येणं बाकी आहे, बाउट चालू होणार आहे. यश कुमार मेसराम नागपूर दुसरा पुकार. पाहुणे
उद्योजक कैलास शेठ फुलारी यांना देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी मॅट आखाडा माती आखाडा नंबर 2 वरती यायचे.
रामदासजी अंधळे नगरसेवक उपस्थित.
कैलास शेठ फुलारी यांना देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी यायचे.
एकच मिनिट.
नगरसेवक प्रकाशजी भागानगरे.
विश्राम बुलढाणा लाल कास्टमध्ये या आणि सुजित यादव मुंबई उपनगर निळा कास्टमध्ये या. यश मेसराम, सुजित यादव.
यश कुमार मेसराम तिसरा आणि अंतिम पुकार. ए काय नाव तुझं? ए बा यश कुमार का?
हो हो. पुणे जिल्हा कुस्ती संघाचे उपाध्यक्ष मान्य श्री पैलवान खंडोजी वाळुंज, मोर्शी तालुका कुस्ती संघाचे गुलाब जाधव उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
गैरहजर असल्यामुळे बाद.
हो, शाबास आहे, शाबास आहे, शाबास आहे. बात
माती आखाडा क्रमांक 2 वरती पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सुरुवात होते.
शेख इक्राम बुलढाणा लाल कास्टमध्ये
लखन म्हात्रे माती आखाड्यावर कल्याण. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
अखिलेश सुजीत अखिलेश यादव मुंबई उपनगर निळ्या कास्टमध्ये.
अशोक मामा राजकर, भाऊसाहेबजी धावडे, सचिनजी पवार, संभाजी पवार, सचिनजी जावळे,
हे बघा,
अशोक मामा गायकवाड,
धाराशिव जिल्हा परिषदचे सभापती नवनाथाप्पा जगताप,
स्वप्नील नरोटे बुलढाणा लाल पट्टी आणि रोहन माने सोलापूर
80 किलो वजन गट माती आखाडा क्रमांक 2 वरती प्रेक्षणीय लढत चालू होते.
मल्ल.
लखन म्हात्रे लाल पट्टीमधील आणि नाथा पवार सांगलीचा निळ्या पट्टीमधील पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीचा प्रारंभ होतो.
उत्तर महाराष्ट्र केसरी योगेश पवार, अनिल तात्या गुंजाळ उपमहाराष्ट्र केसरी या अहिल्यानगरचे सुपुत्र भूमिपुत्र बालाजी गव्हाणे शिरूर केसरी या मान्यवरांच्या शुभास्ते आखाड्यातली कुस्ती लागते.
एक
आणि ही दोस्ती, कुस्ती, शेती, खरंच कुस्तीत मस्ती असते म्हणतात, ते दिसून यायला लागलेलं आहे.
स्वप्नील नरोटे बुलढाणा लाल पट्टी पहिला पुकार.
एक सूचना इथं आलेली,
ही दोस्ती तुटायची नाही.
बोकाते सर, एक सूचना आलेली, निवेदक एक सूचना इथं आलेली आहे, संदीप अप्पा भोंडे.
संपलेल्या कुस्तीमध्ये.